मंडळी, सध्या मराठी टेलिव्हिजन विश्वातील काही सुना आणि काही सासवा या त्यांच्या अभिनयामुळे नाही तर त्यांच्या वयामुळे चांगल्याच चर्चेत आल्या आहेत. आता यामध्ये lagnanantarhoilprem या मालिकेत मृणाल दुसानिस ही अभिनेत्री सदतीस वर्षाची असून ती एका सुनेची भूमिका साकारते. तर इकडे झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेतील अभिनेत्री पल्लवी वैद्य ही सुद्धा वयाने सदतीस वर्षाची असून ती एका सासूची भूमिका साकारते. पल्लवी वैद्य ही या मालिकेत अजिबात सासू म्हणून सूट होत नाही. तर इकडे lagnanantarhoilprem या मालिकेत ऋतुजा देशमुख ही अभिनेत्री सध्या त्रेचाळीस वर्षाची असून ती एका सासूची भूमिका साकारते. ऋतुजा देशमुख ही अभिनेत्री त्रेचाळीस वर्षाची आहे. आता lagnanantarhoilprem या मालिकेतील मृणाल दुसानिसची ती सासू आहे. मृणाल दुसानिसचे वय सदतीस वर्ष आहे. खरं तर या मालिकेत सुद्धा ऋतुजा देशमुख ही सासू म्हणून सूट होत नाही. ऋतुजा देशमुख आणि मृणाल दुसानिस यांच्यात फक्त सहा वर्षाचं अंतर आहे, तरी देखील या दोघी एक सून तर एक सासूची भूमिका साकारते. तर इकडे पारू या मालिकेत आदित्य हे पात्र साकारणारा अभिनेता प्रसाद जवादे हा छत्तीस वर्षाचा आहे. तर मालिकेत त्याच्या आईची म्हणजे अहिल्यादेवी किर्लोस्करांची भूमिका साकारणारी अभिनेत्री मुग्धा कर्णिक ही फक्त एकोणचाळीस वर्षाची आहे. या दोघांमध्ये फक्त तीनच वर्षाचं अंतर आहे, तरी हे दोघेही मुलगा आणि आईची भूमिका साकारते. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.